राज्याचे नेते आदरणीय अजितदादा विधानसभेचे माजी अध्यक्ष या जिल्ह्याचे नेते आदरणीय वळसे पाटील साहेब ज्यांचा या ठिकाणी आपल्या या जुन्नर तालुक्याच्या वतीनं हे गावचे भूमिपुत्र म्हणून या, या ठिकाणी ज्यांचं आपल्या पक्षामध्ये स्वागत केलं ते आमचे मित्र सन्माननीय डॉक्टर अमोलजी कोले आदरणीय दिलीपरावजी ढंडारे सन्माननीय या भागातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शेठ बेंडके सन्माननीय विनार सहकारी साखर सत्यशील दादा शेरकर आमचे मित्र सन्माननीय संजय काळेसाहेब जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदा गारडकर भाऊ कामठे सर्व सन्मान्य व्यासपीठ देवदत्तजी निकम अशोक शेठ गोलाब सर्व त्यांचे सन्मान्य उपस्थित सर्व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी बंधवानी भगिनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी अतुल बेनके यांनी सांगितलं की एक चांगला नेता आपल्याला या पक्षामध्ये मिळालेला आहे वक्तृत्व चांगला आहे आणि या परिसरातील असल्यामुळे त्यांनी सांगितलं की ह्या लांडेवडीचे नाहीत त्या लांडेवडीचे आता त्यांचे भाऊ माझे शेजेर राहिले डॉक्टरांचे अतुल शेठ एकोणीस दोन हजार बारा साली ज्यावेळेस डॉक्टर अमोल कोले माझ्या राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या संस्थेमध्ये व्याख्यान मला होती आणि त्यांचे माझे संबंध जुने आहेत राजकारणात काम करत असताना दादांच्या नेतृत्वाखाली मी एकोणीसशे ब्याण्णव सालापासून पिंपरीचोड शहरामध्ये काम करतो डॉक्टर अमोल कोल्हे यांचा या ठिकाणी प्रवेश होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चित आनंद झालेला आहे कारण ज्यावेळेस आमच्या कॉलेजमध्ये बोललो माझ्या कॉलेजमध्ये साधारणतः आठ था हजार विद्यार्थी शिक्षण घेतात माझ्याकडे कौले एम बी ए कॉलेज फार्मसी कॉलेज नर्सिंग कॉलेज सिनियर कॉलेज असे बरेचशा फॅकल्टी त्या ठिकाणी आहेत आणि त्यावेळेस अमोल कोल्हे साहेब आमच्याकडं आले आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं फरडा वागतात चांगलं बोलणारा त्या ठिकाणी चांगले विचारवंत त्या ठिकाणी माणसाला बोलवणारा की आपल्या मराठी बोलीतून लोकांना चांगल्या प्रकारे सहजपणे समजाल असं समजून सांगणारा नेता या ठिकाणी आपल्या पक्षामध्ये येतोय मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आपण काळजी करू नका पक्ष श्रेष्ठी निर्णय घेणारी माणसं आहेत पण आपला पक्ष या राज्यामध्ये आला पाहिजे आघाडीचं सरकार आलं पाहिजे अतुल बेनके यांनी सांगितलं की आम्ही पन्नास हजारच्या जा जा या ठिकाणी तुम्हाला लीड देऊ शेजारच्या तालुक्यांची देवदत निकम उभी होती दोन हजार चौदा साली माझ्यापेक्षा जास्त लीड त्या खासदाराला कर दिलं जे कुठला या ठिकाणी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आम्ही येतो भाषण करतो दादा रात्र दिवस काम करतात वर्ष पाटील काम करतात अनेक धरणे या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमात झाली पण गेली पंधरा वर्ष आपल्या बुलवणारा या ठिकाणी खासदार आपण पाहिला कैलासवासी निवृत्ती सरकार असतील की ज्यांनी विघ्न सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली या भागातल्या शेतकऱ्यांना ऊस त्या ठिकाणी असताना त्याचं सुद्धा गाळप या परिसरामध्ये हवामान चांगल्या प्रकारे कारखान्याची निर्मिती झाली त्यानंतर कैलासवासी सोपान शेठ शेतकऱ्यांनी हा कारखाना व्यवस्थितपणे चालवला किती माणसं या तालुक्यामध्ये काम करणारी कैलासवासी शिवाजीराव काळे यांनी काम केलं सहकार मर्सी जिल्हा बँक मध्ये असेल सहकार क्षेत्रामध्ये काम केलं त्याचप्रमाणे श्रीकृष्ण तांबे असतील कृष्णराव मुंडे असतील दसरराव काकडे असतील किंवा विठ्ठलराव आवटे असतील नताताई तांबे असतील असे अनेक या परिसरामध्ये आमदार म्हणून काम करत असताना मी पाहिलेली आहेत आज वल्लभशेठ गेली अनेक वर्ष काम करत असताना मी सुद्धा दहा वर्ष त्यांच्याबरोबर काम करताना त्यांची कामाची हातोटी पाहिली या परिसरामध्ये काम करत असताना अनेक कार्यकर्ते त्यांनी घडवले आणि कार्यकर्ते घडवत असताना सुद्धा एक चांगल्या प्रकारे या परिसरामध्ये ताकद मिळाली पाहिजे ताकद देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं दादांनी साथ दिली वळशे पाटलांनी त्या ठिकाणी अध्यक्ष असताना अनेक कामं या परिसरामध्ये केली मग आपण काय पाहिलं आता पुण्याहून निघाल्यानंतर आळेफाटाला यायला किती वेळ लागतो आणि आळेफाट्याहून नाशिकला जायला किती वेळ लागतो याचं सुद्धा या ठिकाणी आता आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे अनेक प्रश्न आहेत मगाशी ज्यांनी सांगितलं की रेल्वे गाडी या ठिकाणी सुरू होणार आहे ज्यावेळेस ते दोन हजार चार ला उभे राहिले मला वाटत त्यांनी त्या काळामध्ये अशोक मोळ असताना आम्ही तळेगाव भेगडेवाडीवर रेल्वे सुरू करणार ज्यावेळेस मला दोन हजार नऊ ला संधी मिळाली आपल्याला काही संधी घेता आली नाही काम केलं असता मी पिंपरी तोड शेगिती सुंदर केलेली बघा भोसरीचा उड्डाणपूल तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी राहता आम्ही आमचे अनेक सहकारी मित्र जुन्नर असेल आंबेगाव असेल खेड शिरूर या भागातले परिसरामध्ये भोसरीमध्ये राहतात आणि ज्यावेळेस उड्डाणपूल नव्हतात त्यावेळेस स्वतः दिलीप वळसे पाटील किंवा वल्लभ शेठ पेंकी किती वेळा भोसरीच्या चौकामध्ये अडकून पडले तुम्ही सुद्धा अडकून पडला असाल दादांना सांगितलं दादा, दादा म्हणलं आम्ही दहा वर्ष आमदार हे माझे त्या ठिकाणी मी महापौर म्हणून काम केलं आणि सत्ता आपल्या हातामध्ये आपण सेंट्रल नॅशनल हायवेची त्या ठिकाणी परवानगी घ्या महानगरपालिकेच्या खर्चातून तो पूल तयार करा नॅशनल हायवेची परवानगी मिळो नाही मिळो परंतु आपण त्या ठिकाणी उड्डाण पूल केला पाहिजे तो चौपदी त्या ठिकाणी उड्डाण पूल करण्याचं काम कोण केलं असं तर दादाने केलं अजित दादांनी आणि आपला इकडला दादा आपण पाहिलं निस्ताब आता आणतो कुठेही जातो सांगतो हे काम करणार ते काम करणार आता याच्या काय बापाची पेंड आहे का बोल टक्के काळजी करू नको अरे छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराज ज्या राजमाताने शिवाजी महाराजांना घडवलं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या दरबार संभाजी महाराजांना घडवलं अरे आपण या ठिकाणी कोणता शिवाजी आपण कुठेतरी चुकतो याच मला या ठिकाणी थी तुम्हाला सांगायचे कोणतं काम केलं मला सांगा तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न आहे अरे मी ज्यावेळेस फ्लेक्स लावले तेव्हा त्याला उघडा केलेला आहे आता लोक बोलायला लागले शिरूरला मी गेलो त्या ठिकाणी आंबेगावला गेलो त्या ठिकाणी आडपसरला गेलो भोसरी या ठिकाणी आता तुम्ही काळजी कर करू नका तुमचं या ठिकाणी मतदान वाढलं पाहिजे सत्यशील शेतकऱ्यांनी सांगितलं आम्ही तुमच्या बरोबर आहे ते सुद्धा आमच्या बरोबर कायम होते आणि आताही कायम आहे कारण लोकसभेची निवडणूक देशाच्या हिताच्या दृष्टिकोनातून अनेक प्रश्न महत्वाचे आहेत या भागामध्ये काम करत असताना रस्त्याचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील कामगारांचे प्रश्न असतील कोणता प्रश्न त्यांनी सोडवलेला मला सांगा यातल्या तरुणांनी सांगा हो मला शिवाजीराव अनुभवराव पाटलांनी नोकरी लावली सांगा फक्त कोणी सांगायचं त्यांनी काय मला कळत नाही माझ्या माता भगिनी सांगायचंय तुम्हाला कि ज्या ट्रिपा निघतात ना ट्रिपा तुम्हाला माहितीये ट्रिपा कशा काढल्या जातात तीन हजार अडीच हजार रुपये घेतो आणि मग आपल्या राज्यातून त्या राज्यामध्ये जाणारे जे पर्यटक आहेत ते केंद्र शासन त्याला अनुदान देतं हे ध्यानात ठेवा तुम्हाला माहित नसेल तर ते अशी किती उदाहरण हो सांगायची निष्ठा बाता मारून पुढे चालतं का पत्रकार मित्रांनो या सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत आज काही अमोल कोल्हे साहेबांचं इथं प्रवेश आहे मी त्यांचं स्वागत करण्यासाठी आलेलो आहे कारण शेवटी आयुष्यामध्ये काम करत असताना राजकारणाची काही चढवतार होत असते पण काम करणारा शरद पवार या ठिकाणी पण पाहिलं आमचं पिंपरींचोड सर किती सुंदर केलेलं आहे कैलासवासी यशवंतराव चव्हाण असते तर आमची भोसरी अमांडीशी कधी आपल्याला दिसली नसती किंवा आपण थी त्या ठिकाणी आले नसते त्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी लक्ष घातलं आणि चांगल्या प्रकारे चाकण असेल तळेगाव असेल किंवा रांजणगाव असेल अशा भागामध्ये एम आय सी उभी केली दूरदृष्टी आणि त्याला झालर लावण्याचं काम पिंपरी शहरामध्ये कोणी केलं असं तर अजितदादानी केलं अजितदादानी पिंपरीचोड शहर या देशाच्या टोकावरती नेलं देशाने सुद्धा बेस्ट सिटी म्हणून पिंपरीचोड महानगरपालिकेला त्या ठिकाणी गौरवलेलं आहे कितीतरी माणसं दादांनी मोठी केली कितीतरी माणसं साहेबांनी मोठी केली हे सर्व करत असताना तुम्ही माझी एकच विनंती आहे की येणाऱ्या लोकसभेला आदरणीय पवार साहेबांच्या विचारण या ठिकाणी आपण पुढे जाऊन कुणी तुम्हाला सांगेल आता या ठिकाणी काय हजार पाचशे रुपये आपल्याला घेऊन मथन करायचं नाही आपण कोणाला विकले जायचे नाही कारण आपण पाहिलं नेहमी सातत्यानं जुन्नर आंबेगाव समान चालतो काँग्रेसला आणि इथल्या राजाला तसं काय करू नका छत्रपती शिवाजी महाराज एकच शिवणी ओळखी हा काय राजा नाही हा बोगस राजा हे आपण या ठिकाणी ओळखून घ्या म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी